सणवार म्हटलं की घरामध्ये काहीतरी गोड आपण नक्कीच करतो. तर चला आज आपण एक असा पदार्थ बनवूया जो बनवायला एकदम सोपा आहे. मी आज तुम्हाला दाखवते बासुंदीची रेसिपी. बाजारात आजकाल ना जी बासुंदी मिळते त्याला कॉर्नफ्लॉवर लावलेला असतं आणि ती बिलकुल चांगली लागत नाही. तर आपण आज प्युअर दुधापासून बासुंदी कशी बनवायची आणि ती बनवायला किती सोपी आहे हे मी तुम्हाला आज दाखवते. मी इथे 1 लिटर दूध घेतलंय. ह्यासाठी आपल्याला फुल फॅटच दूध घ्यायचे, स्किम्ड, टोन्ड हे सगळे आपल्याला दूध घ्यायची नाही. त्यामध्ये आपण थोड्याशा केशराच्या काड्या घालूयात. दूध गरम करायला ठेवलं की मी लगेच केशर घालते, म्हणजे जसं दूध आटतं ना तसं केशराचा छान रंग आणि स्वाद दोन्ही त्याच्यामध्ये उतरतो. तर आता ह्याच्यामध्ये मी काय केलंय, गॅस जो आहे तो बारीक ठेवलेला आहे आणि असं सतत त्याला हलवते मी आणि दूध मी आटवते. मग वरती मला त्याला साय जमवू द्यायची नाही आणि बाजूला जी साय होते तयार, म्हणजे भांड्याच्या बाजूला जी लागते ती आपल्याला चमच्याने किंवा पळीने काढून घ्यायची आहे आणि ती दुधामध्ये मिक्स करायची. त्याने आपली जी बासुंदी असते ना ती एकदम मस्त होते. तर यामध्ये ना करण्यासारखं खूप मेहनतीचं काही काम नाही आहे आणि खूप त्याला टेक्निकल पण काही काम नाही आहे ह्या बासुंदीला. पण बासुंदीला मेन काय आहे की आपण तिला छान आटवली पाहिजे आणि जी बाजूची साय निघते ती त्याच्यामध्ये सगळी आपण मिक्स करायची आणि ह्यामध्ये थोडंसं आपल्याला लक्ष द्यायला लागतं. म्हणजे तुम्ही एकदा दूध गॅसवर ठेवलं आणि विसरून गेलात असं नाही चालणार. आता बघा मी जवळजवळ 40% दूध जे आहे ते आटवले आणि मग त्याच्यामध्ये मी साखर घालते. तर साखर ना मी इकडे 100 ग्रॅम म्हणजे अर्धा कप अशी घातली आहे. माझा जो कप आहे ना तो 200 ml वाला कप आहे, म्हणून अर्ध्या कपाने माझी 100 ग्रॅम झालेली आहे. तुम्ही तुमच्या हिशोबाने थोडी कमी जास्त साखर करू शकता. एकदा आपण साखर घातली दुधामध्ये की दूध परत थोडं पातळ होतं, त्यामुळे आपल्याला ह्याला परत व्यवस्थित आटवायचं आहे. आता तसंच मी तुम्हाला जसं पहिले सांगितलं की बाजूला जे काय आपली साय जमते ती सगळी काढायची, दुधामध्येच ती घालायची आणि असं त्या दुधाला आटवायचं. 50% आपल्याला हे दूध आटवायचं असतं. खूप पण आपण जशी रबडी बनवतो तेवढंसुद्धा आपल्याला एकदम घट्ट नाही करायचं, कारण बासुंदी तेवढी घट्ट नसते. ह्या दसऱ्याला तुम्ही बासुंदी पुरीचा बेत करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा, बघा कशी होतीये आणि केलीत तर मला नक्की लिहून पाठवा की तुमची कशी झाली आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता बघा मी ही बासुंदी जी छान आटवली आहे, म्हणजे दूध आटवलं आहे, त्यामध्ये आपण घालतोय थोडीशी वेलची पूड आणि थोडीशी जायफळ पूड. तुम्ही वेलची जायफळ असं एकत्र करून सुद्धा घालू शकता. मी वेलची आणि जायफळचे वेगवेगळे तुम्हाला दाखवले पूड किती किती घालायचे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले सगळे जेवढे पण आपण ह्याच्यामध्ये Ingredients वापरतो त्याची प्रॉपर एक लिस्ट असते, तुम्ही त्याच्यामध्ये चेक करत जाऊ शकता. आता तुम्ही कन्सिस्टन्सी बघताय, खूप जास्ती घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही, अशी आपल्या बासुंदीची कन्सिस्टन्सी पाहिजे. आणि गॅस जो आहे त्याची मी आच एकदम बारीक ठेवली आहे. आता ह्याच्यामध्ये ना चारोळ्या घातल्यात मी, म्हणजे आपली जी एकदम पारंपरिक पद्धतीने जेव्हा आपण करायचो ना तेव्हा चारोळीच फक्त असायची बासुंदीमध्ये. आता बासुंदीमध्ये खूप फ्लेवर्स आलेले आहेत. ड्रायफ्रूट्स घालतात, ते तुमच्यावर आहे. तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे असेल तुम्ही घालू शकता, छान लागतात, त्यात काहीच वाईट लागत नाही, मस्त लागतात ड्रायफ्रूटसुद्धा. मी तुम्हाला आज एकदम ट्रेडिशनल म्हणजे पारंपरिक पद्धतीने कशी करतात ते दाखवलं आहे. आणि आता बघा आपली बासुंदी तयार झालेली आहे. ह्याच्याबरोबर गरमागरम पुरी असेल तर क्या बात. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला लिहून सांगा की तुमची कशी झाली. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि माझ्या या रेसिपीज आपल्या फ्रेंड्स, रिलेटिव्ह सगळ्यांबरोबर शेअर करा, म्हणजे मला अजून प्रोत्साहन मिळेल की मी तुमच्यासाठी अजून छान छान रेसिपीज घेऊन येऊ शकते. आता भेटूयात आपण एका वेगळ्या रेसिपीसह. Bye bye.